कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे तसेच सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी सोमनाथ पाटील. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव जिव्हाळा सुसंस्कार विद्यामंदिर कुर्डूवाडी. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशाला व देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात उत्साहाने साजरा होत आहे. अनेकाने सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक उपक्रम जय आज जयंती साजरा होताना दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजा होते. आजचे राजकीय पक्ष मात्र सत्तेसाठी त्यांचा उपयोग करताना दिसत आहे. तारीख तिच्या बात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमत आहे. पुढे या मातीत, त्यांच्याच मातीत, त्यांच्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज हे एक राजकीय पोळी भरण्यासाठी उपयोग पडलेले समीकरण आहे. आजचे राजनेते शिवरायांच्या नावाने मोठी भीक मागत फिरत आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज राजनेते ठरलेले नक्कीच होते, परंतु एखाद्या पक्षासाठी मर्यादा नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या छत्रपती शिवाजी महाराज हे एखाद्या मर्याद पक्षासाठी.
बर.
होय, आलो पालखी.
धन्यवाद.
चालेल.